या पुढच्या घडामोडींकडे. पुढची घडामोड आहे राजकीय वर्तुळातून. महाविकास आघाडीत विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर करण्यावरून काँग्रेस पक्षानं नाराजी व्यक्त केलेली आहे. ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीनं काही मतदारसंघात विधानसभा उमेदवारी जाहीर केली जाते. यावरून काँग्रेस प्रदेश अध्यक्ष nana patole यांनी नाराजी व्यक्त केली आहे. जागा वाटपाची चर्चा सुरू असताना उमेदवार जाहीर करायला नकोत असं nana patole म्हणाले. श्रीगोंदा, जामनेर यासह काही मतदारसंघात महाविकास आघाडीच्या वतीनं शरद पवार गट आणि ठाकरे गटानं उमेदवार जाहीर केले, यावरून त्यांनी त्यांची नाराजी बोलून दाखवली.
हे महाराष्ट्रातलं सरकार पापी आहे आणि स्वतःचं पाप दुसरं कसं ढकलायचं हे लोक ठरवून करतात आहेत. आमचं कुठलंही ट्विट बघा, आम्ही बोललो ते बघा. आम्ही त्या अक्षय शिंदेच्या मृत्यूच्या नंतर जे काही प्रश्न निर्माण झाले ते प्रश्न आम्ही विचारलेले आहेत. सरकार त्याला उत्तर का देत नाही? हे पळवापळवीचे उत्तर देऊन स्वतःचं पाप दुसऱ्यावर ढकलण्याचं पाप हे करतायत. लोकांना समजत आहे अक्षय शिंदेचं समर्थन कोणी केलेलं नाही आणि करणार पण नाही, याच सरकारने केलेलं आहे. आम्ही तेच सांगितलं की ते RSSची आणि BJPची शाळा आहे, त्या संचालक मंडळाला वाचवण्याचा प्रयत्न जो होतो आहे.